मित्रांनो, Bigg Boss Marathi winner Suraj Chauhan याचा Jhapuk Jhupuk या नावाचा चित्रपट नुकताच प्रदर्शित झालेला आहे. या चित्रपटाला प्रदर्शित होऊन आज चौदा दिवस झालेले आहेत. यामध्येच या चित्रपटाने आतापर्यंत अंदाजे एक करोड दहा लाख रुपये इतके कमवलेले आहे. या चित्रपटाचं एकूण बजेट पाच करोड असल्याचा बोललं जात आहे. त्यामुळे Jhapuk Jhupuk हा चित्रपट फ्लॉप झालेला आहे. यामध्येच आता Suraj Chauhan याच्या Jhapuk Jhupuk या चित्रपटाबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Jhapuk Jhupuk हा चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा सर्वांना वाटलं की Jhapuk Jhupuk हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरती हिट ठरेल, परंतु पहिल्या दिवसापासूनच या चित्रपटाला सपोर्ट हा कमी मिळू लागला व या चित्रपटाचे शो दहाव्या दिवसापासून कमी करण्यात आले व आता याच्याच पुढे आपल्यांना येत्या काही दिवसांमध्ये Jhapuk Jhupuk या चित्रपटाचे शो हे बंद होताना दिसणार आहेत. म्हणजेच Jhapuk Jhupuk हा चित्रपट आता आपल्यांना थिएटरमध्ये पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, Jhapuk Jhupuk हा चित्रपट तुम्ही पाहिलात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.